नमस्कार मंडळी, जय श्रीराम सर्वांना. कसे आहात सर्वजण? आज सकाळ सकाळ तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि सर्वजण स्वस्थ राहा, मस्त राहा, फिट राहा, रोज व्यायाम करत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर मित्रांनो, आज सकाळ सकाळ व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे काल एक माझ्या डोळ्यात एक घटना घडली आणि त्याच्यातून बरंच काही शिकायला भेटलं. तर काल आम्ही इथून इथलं श्रमदान उरकल्यानंतर बँकेमध्ये पैसे काढायला गेलतो. तर इथून आमच्या शेजारी गाव पडतं राळेगण, राळेगणच्या पुढं जवळा. तर आम्ही जवळ्याला गेलो होतो आणि जवळ्यावरून पैसे काढले. पैसे काढून बँक रस्त्याच्या बिलकुल शेजारी महाराष्ट्र बँक आहे, बँक ऑफ महाराष्ट्र. त्या त्या ठिकाणी आईचं अकाउंट आहे, आमच्या आईचे पैसे काढायला गेलो होतो. ते लाडक्या बहिणीचे पैसे होते ते. तर पैसे काढले. पैसे काढल्यानंतर गाडीत बसलो आणि गाडीत बसल्यावरती त्या ठिकाणाहून एक मोटरसायकल गेली स्प्लेंडर गाडीवरती. तर भरपूर स्पीड होतं त्या गाडीला आणि मला कुठंतरी मनात वाटलं का बाबा एवढं स्पीडने गाडी चालली तर हा सावकाश पण जाऊ शकतो. किती पण महत्त्वाचं काम असू द्या, आपण आपल्या पाठीमागं आपले आईवडील आहे, आपले बहीण आहे, आपले नातेवाईक परिवार सगळेजण असतात. आणि सगळेजण ज्यावेळेस आपण घरातून बाहेर पडत असतो तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपण मोटरसायकलीवर बसत असतो त्यावेळेस आपल्या डोक्यामध्ये हेल्मेट पाहिजे. बाहेर कुठं तुम्ही चालले, ठीक आहे, गावामध्ये फिरताय ती गोष्ट वेगळी आहे, पण ज्यावेळेस गावातून बाहेर तुम्हाला कुठंतरी लांब जायचं असतं त्यावेळेस तुमच्या डोक्यामध्ये हेल्मेट खूप जरुरी आहे. का जरुरी आहे? तर कालचा जो अनुभव माझा आला तो सांगतो तुम्हाला. तर तो मुलगा स्प्लेंडरवरला एवढा फास्ट आला आणि आम्ही त्या आमचं काम उरकल्यानंतर आम्ही पण त्याच्या पाठीमागं आलो होतो. म्हणजे तो आमच्यापासून फास्ट निघून गेला आणि त्याच्या पाठीमागं आम्ही पाच मिनटानंतर आलो. तर आमच्या पुढे एक किलोमीटरवरती, एक किलोमीटर पण नाही, सातशे ते आठशे मीटरवरती एका पिकअपला ती स्प्लेंडर गाडी धडकली होती आणि एवढा भयंकर ॲक्सिडेंट होता तो. तर तो मुलगा जो होता स्प्लेंडरवरला ऑन the spot तिथंच खतम झाला. आणि त्याचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाडीला धडकल्यानंतर तो जो पडला, त्याचं जो डोकं आपटलं ते रस्त्यावरती आपटलं, डांबरी रस्त्यावरती, आणि जागेवरती खतम झालं, एक्सपायर झाला. आणि त्याची डेड बॉडी तिथंच पलीकडं त्याच्यावरती गोदडी वगैरे टाकून झाकून ठेवलं होतं. म्हणजे आपल्या डोळ्यासमोरून पाच मिनटापूर्वी एक माणूस जातोय आणि पाच मिनटानंतर आम्ही त्या ठिकाणी पोचतोय आणि त्याच्या डेड बॉडीवरती, त्याच्या बॉडीवरती, शरीरावरती झाकून टाकलेलं आहे, तो त्या ठिकाणी खतम झाला.
वाईट पण वाटलं, खूप वाईट वाटलं की बाबा पाच मिनटापूर्वी या माणसाला आपण मोटरसायकलवरती जाताना पाहिले आणि त्या ठिकाणी तो पाच मिनटानंतर या दुनियेतच नाही. म्हणजे विचार करण्याची गोष्ट ही की बुवा आपण करतोय काय. आईवडिलांना वाटलं असेल लईत लई घरून निघलेला तो त्या ठिकाणी त्याच्या पुढचं गाव होतं, म्हणजे लईत लई सहा सात किलोमीटर पुढून आला होता. तर जे मुश्किलने पंधरा वीस मिनटापूर्वी तो घरातून निघाला असेल. घरातून निघाल्यानंतर घरून सांगितलं असेल मी ह्या ह्या कामासाठी चाललो आहे आणि अर्ध्या तासामध्ये घरी फोन जातो आहे, तुमच्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला आहे. आणि डायरेक्टली तर कोणी सांगत सांगत नाही ह्या गोष्टी का बाबा ऑन the spot खतम झाला आहे. हे सांगितलं असेल की त्याला दवाखान्यात नेण्यात आले. पण <clears throat> किती मोठी गोष्ट आहे मित्रांनो, ते ॲक्सिडेंट ज्यावेळेस झाला त्यावेळेस त्या ठिकाणी म्हटले का याची गाडी एवढी फास्ट होती की त्याला गाडीच कंट्रोल झाली नाही. तर सर्व आपले मित्र बंधू कोणी पण असतील तर गाडी चालवताना नक्की काळजी घ्या. गाडी आपल्याला जेवढी कंट्रोल होती तेवढीच पळवा. शेवटी ते इंजिन आहे, मशीन आहे, तुम्ही जेवढं त्याला पळवसाल तेवढं ते पळणार आहे. आणि त्यानंतर ज्यावेळेस कंट्रोल करायची वेळ येते त्यावेळेस ते कंट्रोल पण झालं पाहिजे आपल्याला. जर कंट्रोल नाही झालं तर आपल्या जीवावरती त्या गोष्टी बेतू शकतात. त्यासाठी गाडी चालवताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्पीड, ओव्हरस्पीड नसलं पाहिजे. आणि घरी कोणतरी आपलं वाट पाहतं आहे, आपली आई ज्यांनी आपल्याला नऊ महिनं पोटात ठेवलं आहे, एवढा रात्रीचा दिवस करून आपल्याला त्यांनी सांभाळलं आहे, लहानाचं मोठं केलं आहे. तर आपण एका छोट्याशा चुकीमुळं एवढा त्यांचा जो कष्ट राहिले, जेवढा संघर्ष राहिला आपल्याला लहानाचं मोठं करण्यासाठी, एका क्षणात आपण त्यांचं सगळं स्वप्न म्हणा किंवा सगळ्या कष्टाला कष्टावरती पाणी फेरलेलं असतं. आणि जोपर्यंत त्याचे आईवडील असेल, कोणाच्याही आईवडील असू द्या, जो मुलगा होतकरू मुलगा, अठरा एकोणीस वर्ष वय त्या मुलाचं, ह्या वयामध्ये जर तो मुलगा आईवडिलांना घरपरिवाराला सोडून जर तो देवाघरी जात असेल तर ते आईवडील आयुष्यभर त्यांच्या पार तोंडात तुम्ही सो तुम्ही सोन्याचा घास भरवा तरी पण त्यांच्या मनामध्ये ती दुःख कायम राहतं का माझा मुलगा, माझा हाताखाली आलेला मुलगा तो असा पक्षासारखा उडून गेला. आणि ते दुःख कोणीच विचार पण करू शकत नाही, एवढं मोठं दुःख असतं ते. तर त्यासाठी मित्रांनो एक छोटीशी चूक आपली जर आपल्या परिवाराला एवढ्या दुःखात नेऊ शकते, पूर्ण आयुष्यभराचं दुःख आपण त्यांना देऊन जातोय, तर नक्कीच आपलं कुठंतरी चुकतंय, आपण कुठंतरी ह्या गोष्टीला हे केलं पाहिजे. आणि काल ही गोष्ट पाहिल्यावरती अक्षरशः अंगावरती काटा आला की बाबा पाच मिनटापूर्वी आपण त्या माणसाला पाहिले आणि पाच मिनटानंतर तो माणूस डायरेक्ट एक्सपायर.
म्हणजे खरंच किती मोठी गोष्ट आहे. मग आमची आई होती गाडीमध्ये आणि तर तिला पण खूप वाईट वाटलं की अशा गोष्टी मला सांगत होती, सुभाष कुठं पण गाडी चालवताना सावकाश चालवत जा. आणि आजपर्यंतचा माझा म्हणजे सांगायचा उद्देश हेच आहे की गाडीचं जे स्पीड आहे, माझ्याकडं टू व्हीलर जर असेल तर पन्नास साठच्या स्पीडने मी चालतो, चांगला रस्ता असेल तर, नाहीतर त्याच्यापेक्षा कमी राहतं. आणि फोर व्हीलरमध्ये जर चाललो तर सत्तर ऐंशी ह्या स्पीडने असतं आणि जास्त मोकळा जर रस्ता असेल तर नव्वद पंच्याण्णव लास्ट स्पीड फोर व्हीलरमध्ये. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही गाडी चालवली तर मला नाही वाटत कितीही तुमच्या समोर कोणती गाडी आली, तुम्ही थोडं जरी चुकला तरी ती चूक सुधारायला तुम्हाला वेळ भेटतो, ती गाडी कंट्रोल करता येते तुम्हाला. आणि जरी कुठं एखाद्या गाडीला धडकलं तर कुठंतरी नॉर्मल तुम्हाला लागू शकतं किंवा काहीतरी ह्या गोष्टी होऊ शकतात समोरच्या चुकीमुळं म्हणा किंवा आपल्या चुकीमुळं. पण एवढ्या मोठ्या गोष्टी पूर्ण आपलं आयुष्य जर त्या ठिकाणी जर आपण घालवत असेल तर नक्की प्रत्येकाने या गोष्टीचा विचार करा मित्रांनो. आणि आपलं जीवन खर खरंच भरपूर अनमोल जीवन आहे, हे सहजासहजी कुणाला भेटत नाही. आणि आपण एका छोट्याशा चुकीमुळं जर ते जीवन घालवत असेल तर नक्कीच कुठेतरी विचार केला पाहिजे, प्रत्येकाने विचार केला पाहिजे. आपण ज्यावेळेस घरातून बाहेर पडतो त्यावेळेस आपल्या डोक्यामध्ये हेल्मेट पाहिजे म्हणजे पाहिजे. आज जर त्या मुलाच्या डोक्यामध्ये जर हेल्मेट असतं तर नक्कीच तो वाचला असता. कारण ज्यावेळेस तो पडला गाडीवरून, ज्यावेळेस गाड्यांची टक्कर झाली, पिकअप गाडी आणि मोटरसायकल, तर तो रस्त्यावरती पडला. पडल्यानंतर त्याचं जे डोकं होतं ते रस्त्यावरती आपटलं जोरात. त्याच्याच जागेवरती जर हेल्मेट असतं तर त्याला काही झालं नसतं, कुठंतरी हातापायाला लागलं असतं किंवा काहीतरी झालं असतं आणि त्याचा जीव वाचला असता. तर नक्कीच मित्रांनो या गोष्टीचा विचार करा. कारण आपण काय म्हणतो, होत नाही होत नाही, पण जी गोष्ट ज्यावेळेस होती त्यावेळेस आपल्याला समजतसुद्धा नाही. पण आपल्या पाठीमागं जे आपले शुभचिंतक असतात, आपले घरचे परिवार असतो आपला, तो पूर्ण कोलमडून जातो आणि आयुष्यभराचं दुःख त्यांना आपण देऊन जात असतो. तर नक्कीच या गोष्टीचा विचार करा. तरुणांसाठी हा व्हिडिओ आहे, कारण जे अठरा ते पंचवीस वयातील जी मुलं आहेत यांचं रक्त हे असं नुसतं सळसळ करत असतं आणि तुम्ही जरूर तुमचं रक्त सळसळ करू द्या, पण ते आपल्या परिवाराच्या फायद्यासाठी करू द्या. कुठेतरी त्यांना दुःखाच्या दरीत ढकलून ते रक्त आपलं हे करणं म्हणजे ख खरंच खूप चुकीचं आहे. कुठेतरी चांगल्या कामासाठी त्याचा वापर करा, त्या ताकदीचा वापर करा आणि सुखरूप राहा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, स्वतःची काळजी घेत चला, स्वस्थ राहा, मस्त राहा, फिट राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर त्याचं कारणच हे की आपण स्वतःची काळजी घेतली पाहिजे रोजची. तुम्ही जर रोज हसत राहिले तर नक्की तुमचं आयुष्य वाढेल. कारण हसत हसल्यावरती माणसाच्या पूर्ण माणूस खुश असतो. खुश असल्यावरती माणूस माणसाचा माइंड एकदम फ्रेश होतो आणि त्याला नवीन नवीन गोष्टी म्हणा किंवा ज्या माणसाला मनातून आनंद होत राहतो ना, तो माणूस भरपूर आजारांपासून दूर राहतो. आणि तर मित्रांनो, कालचा अनुभव खूप भयानक होता. तर कुठंतरी आपण त्या गोष्टीसाठी वाटलं मला की बाबा याच्यावरती आपण व्हिडिओ बनवला पाहिजे नक्कीच.